नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देत आहोत, एक 2500 रुपये भरून जे काम देतो आहे महिलांसाठी घरी बसून, तर त्याच्यामध्ये ह्या ताई ज्या मयुरी श्रीकांत मांडिक, साई चौक, नवी सांगवी, पुणे येथील ज्या ताई आहेत, ताईंनी आपण जॉईनिंग केली होती आपल्याकडे एक 2500 रुपये भरून. तर ताईंना आपण 1 किलो कॉटन दिलेला होता, तर ताईंनी आपल्याला ह्या वस्त्रमाळी करून पाठवल्या आहेत बघा. वस्त्रमाळी तयार करून पॅकिंग करून ताईंनी आपल्याला पाठवलेल्या आहेत. तर खरंच किती सुंदर वस्त्रमाळी करून पाठवल्या आहेत बघा. अगदी एक ह्या वस्त्रमाळी 21 मणींच्या वस्त्रमाळी आहेत आणि एक सारख्या वस्त्रमाळी. हे बघा, तुम्ही बघू शकता, सगळ्या प्रत्येक एकही वस्त्रमाळी याच्यात खराब नाही आलेली ताईंच्या. सगळ्या वस्त्रमाळी एकसारख्या आलेल्या आहेत. खरंच खूप सुंदर काम केलेलं आहे ताईंनी. आता ताईंनी हे जे मला 1 किलोचं पार्सल जे आहे वस्त्रमाळ तयार करून पॅकिंग करून जे पाठवलं आहे, तर त्याचे आपण ताईंना 350 रुपये पेमेंट करणार आहेत 1 किलोचे या ताईंना. आणि आता ताईंना याच्यानंतर आता आपण माल पाठवणार आहोत दुसऱ्या पार्सलचा. ताई खरंच खूप सुंदर काम केलेलं आहे, मस्त. आणि खरंच मला महिलांचा ना रिस्पॉन्स खूप छान भेटतो याच्यामध्ये. इतकं छान काम करून पाठवत आहेत महिला, खूप सुंदर. त्याचबरोबर हे जे पार्सल आहे हे बारामतीचं पार्सल आहे. बारामतीच्या ताई आहेत, त्यांचं पार्सल आहे हे. तर त्यांनी पण आपल्याला वस्त्रमाळ करून पाठवलेले आहे. हे बघा, ताईंनी पण वस्त्रमाळ केलेले आहेत, छान केले ताईंनी. पण याच्यापुढे अजून आपण ताईंना सांगू आणखी चांगलं करायचं त्याचं. छान. हे पण 1 किलोचं ताईंचं पार्सल आहे. या ताईंना पण आपण 350 रुपये पेमेंट देणार आहेत. आणि इथे तुम्हाला असं थोडंफार चुकलं पण तर तुम्हाला इथे समजून सांगितलं जाणार आहे. इथं रिजेक्शन वगैरे आपण देत नाही आहेत महिलांना, कारण इथं आपल्याला महिलांचा उत्साह वाढवायचा आहे. त्यामुळं आपण त्यांना रिजेक्शन देणार नाही आहे, त्यांना समजून सांगणार आहोत की पुढचं पार्सल आपल्याला चांगलं येऊ देत म्हणून. आणि ह्या ज्या ताई आहेत ह्या पुण्याच्या ताई आहेत. तर पुण्याच्या ताईंनी सुरेखा अडसरे ताई आहेत बघा, तर नारायणगावच्या आहे, पुणे नारायणगाव. तर ताईंनी आपल्याला हाताने, आपण ताईंना 1 किलोचा माल पाठवला होता, ताईंनी आपल्याला हाताने वाती तयार करून पाठवलं. हे बघा किती सुंदर वाती केली आहेत ताईंनी. हे बघा, अशा एक सारख्या वाती ताईंनी छान मस्त करून पाठवल्या आहेत 1 किलोच्या. याचे ताईंना आपण 300 रुपये देणार आहोत. तर हे जे आज 3 पार्सल आपल्याला हे आलेले आहेत, हे जे आहे हे सांगवी पुणे, हे जे आहे ते बारामतीचं आहे आणि हे जे आहे ना तर ते पुण्याचं आहे, नारायणगाव इथले. तर ह्या महिलांनी खरंच खूप छान काम पाठवलं आहे. यांना आपण पुन्हा पार्सल पाठवणार आहोत. असंच ज्या ज्या महिलांना घरी बसून काम करायचं आहे आणि अशा अशा पद्धतीत, अशा उत्कृष्ट पद्धतीत ज्या ज्या महिलांना काम जमतं आहे ना, त्यांनी खरंच आपल्या या गृहोद्योगामध्ये जॉईन व्हावं आणि आपल्या अशा पद्धतीने काम करून पाठवावं. तर नेहमीच त्यांना आम्ही आमचे हे माऊली गृहोद्योग त्यांना सपोर्ट करणार आहेत. तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले जात हाच माऊली गृहोद्योगाचा ध्यास. धन्यवाद.